नमस्कार मंडळी, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका गुरुवर्य manoj_kasabe. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे manoj_kasabe OFFICEl. आजचं व्हिडिओ काढायचं कारण किंवा बऱ्याच दिवसांनी तुमच्यासमोर यायचं कारण, याच्यामागं कारण काय माहिती आहे का? आता येणारा महिना मार्च महिना आणि या मार्च महिन्याला मराठी महिन्यामध्ये शिमगा असं म्हणलं जातं आणि ह्या महिन्यावरती आक्षेप येतोय बोंबचा महिना म्हणून. कसला महिना? बोंबचा महिना. तरी बोंबचा महिना नसून हे तुम्ही आम्ही शब्द केलेला आहे, कसला? बोंबचा महिना. तर आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठी आहे की शिमग्याच्या महिन्यामध्ये देवाचे देवकार्य चालतात किंवा नाही चालत, किंवा चालत नसतील तर याच्यामागं काय आहे कारण सांगा. तर आजपर्यंत कार्य कुणी सांगितलं नव्हतं किंवा ह्याच्या मागचं कारण कुणी सांगितलं नव्हतं, तर मी आज सांगतोय. कारण का बऱ्याच लोकांच्या मनामध्ये रुखरुख आहे की बाबा कार्यक्रम करायचा की नाही करायचा, किंवा केला तर काय अडचण येतील का आम्हाला, का करतात का नाही. तर कार्यक्रम ह्या महिन्यात करायचे चालतात किंवा ही वाईट महिना नाही, एकदम शुद्ध आणि वाईटावरती सत्याचा विजय असणारा हा महिना आहे. म्हणून बघा, तर ही महिना सत्याचा कसा झाला ह्याच्या मागे एक कारण आहे. आता तुम्ही म्हणसाल की बाबा सत्याचा महिना कसा झाला, मार्च महिना शिमगा, आता काय म-, लोकांचं म्हणणं आहे बोंबाचा महिना. बोंबाचा महिना नसतो मित्रांनो, ऐका. तर ही महिना एकदम शुद्ध. आता मार्गशीर्ष महिन्यावर सुद्धा आक्षेप आलेला आहे किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये कार्यक्रम करत नाही, असं काही नाही का. पूर्वी सगळे कार्यक्रम व्हायचे, देवकार्य व्हायचे. मार्गशीर्ष महिना म्हणजे मार्ग धावणारा महिना. कसला महिना? मार्ग धावणारा महिना. मग आपण मार्ग कार्यक्रम करतो म्हणजे पुढच्याला मार्गच धावत असतो. चांगला निर्मळ महिना आहे. तुम्ही गुरुवारच्या दिवशी काय कापाकापी करू नका किंवा दुसरा काय कार्यक्रम करू नका, पण पूर्ण महिना मार्गशीर्ष महिन्यात कार्यक्रमच करत नाही ते, असं नाही ना, हे चुकीचं आहे. मग झाला पुसाचा महिना. पुसाच्या महिन्यात बी म्हणते ती पुसत येते, देव काय येतो? पुसत येतो. देवाला काय कामाला ठेवलंय का तुम्ही पुसत यायला? नाही, चुकीचं आहे. पुसाचा महिना एकदम एकदम निर्मळ आणि आयवचा महिना, माझ्या काळूबाईची यात्रा असते त्या महिन्यामध्ये. या महिन्यामध्ये सुद्धा कार्यक्रम कराय काय अडचण नसते. आता झालं ह्या महिन्यावरती आपण येऊया, मार्च महिना शिमगा. तर हा शिमगा किंवा ह्याला बोंबाचा महिना का म्हणते ती, का म्हणायला लागले तर ऐका तुम्ही. हिरण्यकश्यप आणि हिरण्यकश्यपू हे दोघ जण राक्षसगण होते. राक्षस कोळीमध्ये ह्यांचा जन्म झाला. तर हिरण्यकश्यपू याचा देवांवरती लय तिरस्कार होता, देव या नावावरती ह्याचा विरोध होता, देवासंग भलं मोठं ह्याचं भांडण असल्याने होतं, देवासंग विरोध होता.
याचं एकच ध्येय होतं की देवावरचे आपलं साम्राज्य जमवायचं, देव हे नाव नष्ट करायचं, ह्याचं एवढंच डोक्यामध्ये होतं. आणि तिरस्कार होता त्याला भगवान विष्णूचा. तर मग भगवान विष्णूने असं ठरवलं की बघा आपण याचा गर्व हरण करायचा किंवा ह्याच्या मने मनामध्ये जो गर्व आहे किंवा ह्याचा भक्तीला जो विरोध आहे, कोणी नाव जरी घेतलं तर त्याचा डायरेक्ट वध करायचा. तो देवाचं नाव घेतलं की असा त्याने उत्माच केला होता पृथ्वीवरती, असा प्रलय पसरल्याने त्यानं देवाविषयी मनात विद्रोह निर्माण केला होता. तर मग भगवान विष्णूने काय केलं बघा, भगवान विष्णूने ठरवलं तुझा अंत होईल, आकाशवाणी झाली, अंत करल तो तुझा पोटचा मुलगाच करल, अशी आकाशवाणी झाली. बघा देवाचं लेखा कधीच कोणाला चुकत नाही, देवाची करणी नारळात पाणी उगाच म्हणत नाही ती. तर मग झालं, हिरण्यकश्यपूच्या पत्नीला दिवस गेलं, दोन महिने झालं, तीन महिने झालं, चार महिने झालं, पाच महिने झालं, सात महिने झालं, पण जसा गर्भामध्ये तो बीज अंकुर राहिला तेव्हापासून त्या गर्भामध्ये एकच शब्द येत होते. कुठले? नारायण नारायण. कसे शब्द यायचे? नारायण नारायण. मग तो गर्भ पोटामध्ये वाढू लागला, लहानाचा थोर होऊ लागला, नारायण शब्द. हिरण्यकश्यपून कान लावला, नारायण शब्द ऐकायला आला. त्यांनी गर्भातच मारायचं ठरवलं असणाऱ्या, पण पत्नीने विरोध केला. असं नाही म्हणले काय का असं ना, पण मुलगा जन्माला आलाच पाहिजे असं विरोध केला. मग मुलगा जन्मल्यापासून बघा लहान मुलांना बोलायला येत नसतं, तरी पण तोला एकच शब्द त्याला बोलायचा. कोणाला? त्या मुलाचं नाव ठेवलं भक्त प्रल्हाद. भक्त नाव दिलं आधी त्याला, प्रल्हाद असं नाव ठेवण्यात आलं. भक्त प्रल्हाद लहानाचा थोरवत गेला. मुखामध्ये एकच नाम असायचं, एकच जप असायचा, कोणता? नारायण नारायण. लहानाचा थोरवत गेला आणि हिरण्यकश्यपूला कळलं की आपला कर्दन काळ हा आपला मुलगाच आहे. कोण आहे? आपला मुलगाच आहे. मग त्याने काय केलं, त्याला संपवायचा प्रयत्न केला की बाबा होय आपला मुलगाच आहे, पण आपण याला संपवायचा. तर मग काय झालं, हिरण्यकश्यपून बऱ्याच अशा युक्त्या केल्या. काय काय युक्त्या केल्या बघा, त्याला मारायचा प्रयत्न केला, हत्तीच्या पायाखाली टाकलं. त्या साऱ्या भक्त प्रल्हादाला काय केलं, भक्त प्रल्हादाला हत्तीच्या पायामध्ये टाकण्यात आलं, तुडवण्यात आलं. परंतु हत्तीचा पाय प्रल्हादाच्या अंगावरती पडताच नारायण शब्द ऐकतात त्या हत्तीचा पाय सुद्धा गादीसारखा लागला प्रल्हादांना. बघा देवाची भक्ती लय शक्ती आहे त्याच्यामध्ये. तर मग अजून काय केलं, उकळत्या तेलामध्ये टाकून द्या असा आदेश दिला हिरण्यकश्यपूने. कोणाला? शिपायांना असा आदेश दिला. शिपायाने उचललं आणि उकळत्या तेलामध्ये त्या बाळाला सोडलं. पण उकळलेलं तेल गार होऊन बसलं मंडळी. नारायण शब्द ऐकताच ती उकळलेलं तेल सुद्धा गार झालं. नंतर उंच कड्यावर नेलं भक्त प्रल्हादाला, ढकलून द्या म्हणले, हात पाय बांधा, साखळीनं हात पाय बांधलं त्याचं. का ती मूल चालाय बोलायला लागलं की त्याला बंदिस्तच केलं, म्हणजे हातपाय बांधलं. का तर आकाशवाणी झालती, तुझ्या मुलाच्या मुखवाणीतून आणि तुझ्या मुलाच्या हस्ते तुझा वध आहे. हे ऐकताच तो असणारा हिरण्यकश्यपूच्या अंगावर काटा फुटला आणि त्यांनी बंदोबस्त केला. साखळ दंडांनी त्या बाळाचं हात बांधलं, पाय बांधला आणि त्याला कड्यावरून फेकून देण्यात आलं. मंडळी फेकून दिलं, परंतु नारायण शब्द ऐकताच एका घारीने त्याला अलगद उचललं आणि आणलं. काहीच झालं नाही मंडळी. तर मग हा महिना निर्माण झाला कसा? आता तुम्ही म्हणता स्टोरी सांगताय आम्हाला सगळी, पण मेन उद्देश काय ह्याच्या मागं आता? हा हाय बाबा हिरण्यकश्यप आहे, आम काय तम काय, देवानं नरसिंह अवतार घेतला होता. तर मंडळी असं नाही, हा महिना कसा तयार झाला? कश्यपूची बहीण होती होलिका नावाची. कोण होती? होलिका नावाची. तिनं भगवान शंकराकडून वर मागितला होता की मला अग्नी सुद्धा टच करू शकत नाही किंवा मला मरणच नाही, मी अग्नीने सुद्धा मरणार नाही किंवा कशाची तिला म्हणजे भीतीच नाही, असं तिनं वरदान मागितलं होतं. आणि मग ती म्हणली भ्राताश्री तुम्ही काही अडचणीत येऊ नका म्हणली, मी आहे म्हणली, मी बघते त्या बाळाचा वध मी स्वतः करते म्हणली, अग्नीत मला काही तर होत नाही, मला पोळत नाही म्हणली, त्याला घेऊन बसते अग्नीमध्ये. काय मग कुठला नारायण कुठला कोणी बेवदा. भोली मोठी आगीन पेटवली, असा भले मोठं लाकडं ठेवली, आगीन पेटवली आणि ती असणारी होलिका त्या बाळाला मांडीवर घेऊन बसली. बर का, काय केलं, मांडीवर घेऊन बसली आणि त्या बाळाचा एकच जाप होता, एकच मुखामध्ये त्याचं नाम होतं नारायण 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 नारायण. मग शेवटी देवानं ठरवलं आता विनाशच आहे म्हणले हिरण्यकश्यपूचा, का तर पापाचा घडा भरतो कधी नाही कधी. मग तसंच झालं. मग ज्या वेळेस ती अग्नी पेटवली होती त्या होलिकाला अग्नीचा स्पर्श होत नव्हता, त्यावेळेस नारायण शब्द ऐकू आले आणि त्या अग्नीला राग आला. कोणाला आला? अग्नीला राग आला. आणि जी होलिका होती ती स्वतः अग्नी होती, ती पेटू लागली. त्या सऱ्या प्रल्हादाला किंचित मात्र इजा झाली नाही. अलगद फुलासारखं बाळ बाहेर आलं आणि ती होलिका पेटू लागली आणि ती बोंबलत होती अशी बो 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 करून. कोण बोंबलत होती? होलिका नावाची राक्षसीन होती, ती बोंबलत होती. म्हणून आपण होळी हा सण साजरा का करतो? तर वाईटाचा नाश आणि वाईटावरती सत्याचा किंवा चांगल्याचा विजय झालेला महिना म्हणजे शिमगा. आणि बोंबाचा महिना म्हणजे ती बोंबलेली होती होलिका. तर मग आपण होळीची पूजा केली. पूजा का करतो?
तर वाईटावरती चांगल्याचा विजय झालेला आहे. होळी पेटवतो आणि मग बारकी पोरं परात वाजवते ती टिंग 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 पळते ती आणि बोंबलते ती कडनं होळीच्या. काय करते ती? बोंबलत पळते ती, म्हणून नाव पडलं बोंबाचा महिना. असं काही नाही बाबा की बोंबाचा महिना, असा बोंबाचा महिना नाही. लहान लेकरं ती होली होलिका राक्षसीन बोंबली होती का तर पिटलीच होती ती, आणि मग लहान मुलं होळीच्या कडनं बोंबलते ती, म्हणून त्याला असा म्हणजे विद्रोह महिना नाही हा, एकदम शुद्ध निर्मळ महिना आहे. वाईटावरती सत्याचा चांगल्याचा विजय असणारा महिना आहे आणि चांगला महिना. ह्या महिन्यात कार्यक्रम फुल चालतात मंडळी, निसंकोचपणे कार्यक्रम करू शकता सगळेजण, काहीच अडचण नाही कुठल्या प्रकारे. कारण हा महिना म्हणजे निर्मळ महिना, ही कोणाला माहित नसल्यामुळे मी सांगावं असं म्हणलं, व्हिडिओ बनवला. आणि जरी चुकून जर काही वाईट शब्द गेले असेल तर पामराला बाळ समजून माफ करावं, कारण भावनेच्या भरामध्ये बोलताना शब्द जात्यात माणसाचं, असं नाही की कोण चुकत नाही असं होत नाही, शब्द जात्यात, भावनेच्या भरामध्ये माणूस बोलून जातं, पण तरी बी काही चुकलं असेल तर माफी असावी श्रोते सज्जनांकडून. आणि असा हा शिमग्याचा महिना जसा आख्यायिका आहे किंवा हा महिना वाईट नाही, होलिका म्हणजे वाईटाचा नाश झालाय. आणि बोंबाचा महिना म्हण नका, ती होळीच्याकडं होलिका पेटल्यावरती बोंबली होती आणि ती पोरकडनं बोंबलली होती म्हणून बोंबाचा महिना, असं नाही, बोंबाचा महिना म्हणून सुद्धा नका. शुद्ध महिना, याच्यामध्ये पूर्ण महिना कार्यक्रम करायला चालत्यात. आता शिमगा झाल्यानंतर जो चैत्र महिना येतो, ह्या चैत्र महिन्यामध्ये तुम्हाला तिखटाचा देवदेव करता येणार नाही, तर तुम्ही गोडाचा कार्यक्रम पूर्णपणे करू शकता सगळ्या गोष्टींना. चैत्रामध्ये तिखटाचा कार्यक्रम करता येणार नाही. तर मंडळी हा व्हिडिओ पुढे पाठवा, सगळ्यांना पाठवा, ज्यांना माहित नाही त्यांच्यापर्यंत पोचवा. आणि कार्यक्रमाला काय अडचण नाही, सगळ्या पूर्ण कार्यक्रम महिना करू शकता तुम्ही, काहीच अडचण नाही. धन्यवाद, धन्यवाद. आपलाच मनोज कसबे, धन्यवाद.